GR प्रमाणे की लोकशाही दिन चालूच होता. आपल्याकडे 3 लोकशाही दिन असतात. तालुका लोकशाही दिन जो दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी होतो. इथनं मागं तो तालुक्याच्या प्रशासकीय ठिकाणी म्हणजे तहसीलदार कचेरीमध्ये होत होता. त्याच्यानंतर तालुका लोकशाही दिनामध्ये आलेला अर्ज जर महिन्याभरात जर तुमचं काही काम नाही झालं तर त्या अर्जाच्या अनुषंगाने त्या अर्जाबाबत मी तालुका लोकशाही दिनामध्ये अर्ज करूनही त्या त्या डिपार्टमेंट म्हणजे तालुका लोकशाही दिनाचं महत्त्व असं आहे की एखादं तुमचं जे काम की जे न्यायिक स्वरूपात नाही, म्हणजे रस्त्याची केस चालू आहे वगैरे असं काही नाही की साधा एखादा दाखला असेल दाखला मिळत नाही, रेशनवर रेशन मिळत नाही, मोजणीकडं अर्ज केला आहे मोजणी डिपार्टमेंटकडनं काहीच तुम्हाला मिळत नाही, किंवा पंचायत समितीकडं तुमचा कसला अर्ज आहे साधा त्याच्यामध्ये तुमचं काम होत नाही. दुय्यम म्हणजे तालुक्यातल्या कोणत्याही प्रशासनाकडं एखादं जर ते जे न्यायिक स्वरूपाचं नसलं पाहिजे, जे साधा अर्ज असतो त्या अर्जावर तुमचं काम जर झालं नाही तर तो अर्ज लोकशाही दिनामध्ये दिला जातो. तो लोकशाही दिनामध्ये तुम्ही या ठिकाणी अर्ज दिल्यानंतर त्या त्या डिपार्टमेंटची आम्ही एक यादी करतो. महिन्याभराच्या आत त्यांनी तुम्हाला त्या अर्जावर उत्तर देणं अपेक्षित असतं. तुम्हाला जर त्याच्यावर जर तुमचं समाधान झालं नाही तर तुम्ही जिल्हा लोकशाही दिनासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. जिल्हा लोकशाही दिन हा दर सोमवारी जिल्ह्याला कलेक्टर सरांच्या इथे दर दुसऱ्या सोमवारी होत असतो आणि त्याच्या याच्यावर पुन्हा अपील करायचं असेल तर तुम्हाला विभागीय लोकशाही दिन असतो, तो तो विभागीय आयुक्त कार्यालयात होत असतो. म्हणजे हा या अर्जावर तुमच्याकडं काय काय कारवाई झाली त्याच्यावर जर अपील असेल तर ते तुम्हाला करायचं असतं. आता हा तालुका लोकशाही दिन यापूर्वी जिल्हाधिकारी म्हणजे तालुक्याच्या मुख्य ठिकाणी म्हणजे जुन्नर येथे होत होता, परंतु आपल्या जिल्ह्याचे जे आता नवीन जिल्हाधिकारी जे जितेंद्र रोड्डी साहेब आलेले आहे की त्यांच्या संकल्पनेतनं त्यांनी असं हे केलं आहे की बाबा ग्रामीण भागामध्ये प्रत्येक वेळेसच सर्व लोक त्या त्या ठिकाणी येऊ शकत नाही तालुक्याला, तर त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला असं सांगितलेलं आहे की तुमच्या मंडलमध्ये म्हणजे आपल्याकडं एकूण 12 मंडल आहे, तर दर महिन्याला तुम्ही त्या मंडलामध्ये जाऊन तुम्ही तो लोकशाही दिन हे करा. म्हणजे MSCB असेल, मोजणीचा विभाग असेल, पंचायत समिती असेल, सब रजिस्टर असेल, फार तुमचं तालुका कृषी यांच्या संबंधित कोणते जरी अर्ज असेल तरी ते तुम्ही आमच्याकडे इथे द्यायच्या. त्या त्या ऑफिसेसच्या प्रतिनिधींनी कंपल्सरी या ठिकाणी HOD आणि त्यांचे ऑफिसच्या स्टाफने या ठिकाणी येणं अभिप्रेत आहे. जी लोकं येत नाही त्यांना आम्ही नोटीस काढून त्यांना त्याचा जाब विचारला जातो, तुम्ही का उपस्थित राहिला नाही. त्यामुळे या ठिकाणी म्हणजे आम्हीच तुमच्या भागामध्ये येऊन तुमचे अर्ज घेणं याच्यामध्ये अभिप्रेत असतं. हे लोकशाही दिनाचा उद्देश आहे. आज योगायोगानं आपल्याकडं असा एक दुसरा योग आला आहे की लोकशाही दिन आम्ही ऑलरेडी या ठिकाणी हे केला होता आणि त्याचबरोबर 1 जूनपासून महाराजस्व अभियान जे चालू आहे ते प्रत्येक मंडल स्तरावर आपल्याला जे विविध प्रकारचे जे दाखले दिले जातात किंवा पुरवठ्याचे जे कामं असतात की त्याच्या बाबतीत पण आम्ही काय केलं आहे की प्रत्येक मंडलामध्ये आम्ही तो महाराजस्व अभियान घेतोय. आपले दोन्ही आज एकाच दिवशी या ठिकाणी होत आहेत. असेच महाराजस्व अभियान की आमचा प्रोग्राम आहे, तो प्रोग्राम पण आम्ही तुम्हाला एक देतो. प्रत्येक सर्कल लेवलला दर सोमवारी हा महाराजस्व अभियानाचा प्रोग्राम चालू राहतो. की म्हणजे मी पहिल्यांदा तुम्हाला याच्यामध्ये हेच सांगितलं की लोकशाही दिन म्हणजे काय आणि हा कधीपासून चालू होतो. या लोकशाही दिनामध्ये की तुमचे जे काही 42 ड ची प्रकरणं असतील, ई फेरफारची प्रकरणं असतील, म्हणजे एखादं तुमचं म्हणजे मला जो आता जुन्नरमध्ये आल्यापासून जो एक जास्त म्हणजे मॅक्झिमम लोकांचा प्रश्न या ठिकाणी जो काय आहे की मी जुन्नरमध्ये प्रामुख्याने पाहिलं होतं की याच्यामध्ये मी सुरुवातीला ज्यावेळेस आलो त्यावेळेस पहिल्यांदा पाहिलं होतं की रेशन दुकानदारांसंबंधित खूप प्रलंबित तक्रारी होत्या. मी आपल्याला सांगू इच्छितो की जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त लाभार्थी जे आहे किंवा इष्टांक जो आहे तो ग्रामीण भाग जर म्हटलं तर आपल्या जुन्नर तालुक्यात आहे. या ठिकाणी एकूण 185 गावं आहे आणि 2011च्या जनगणनेनुसार आपण जवळजवळ 3,73,000 आहे. प्रत्यक्षात ॲक्च्युली ती 4.5 लाख 5 लाख लोकसंख्येपर्यंत आपला आता तालुका चाललेला आहे. त्यामुळे रेशनिंगच्या संदर्भात आणि आपला तालुका जो आहे तो पूर्ण कृषीप्रधान, आदिवासी बहुल म्हणजे ठाकर समाज वगैरे, म्हणजे मला हे सांगायचं की शासनाच्या योजनेप्रती म्हणजे ज्या ठिकाणी सर्वात जास्त लाभ मिळाला जाईल अशा पद्धतीने आपला तालुका आहे. त्यामुळे सुरुवातीला आम्ही जे पाहिलं होतं की रेशन दुकानदारांच्या संदर्भात फार मोठ्या तक्रारी होत्या. त्याच्या अनुषंगाने आम्ही पहिल्यांदा सुरुवातीला जो 100 दिवसाचा जो शासनाचा कार्यक्रम होता, मुख्यमंत्र्यांनी जो 100 दिवसाचा कार्यक्रम हे केला, त्याच्यात नाविन्यपूर्ण आपल्याला काही करायचं होतं. त्याच्यामध्ये नाविन्यपूर्णमध्ये आपण आपल्या तालुक्यासाठी आपण रेशनिंगच्या बाबतीतले कॅम्प आयोजित केले होते आणि रेशनिंगच्या बाबतीतल्या कॅम्पमध्ये आम्हाला असं लक्षात आलेलं आहे की आम्ही त्या त्या ठिकाणी जाऊन रेशन दुकानदारांच्या मदतीने लोकांची किरकोळ काही कामं होती ते आम्ही सर्व करून घेतलेले. त्यामध्ये जवळजवळ 80 ते 85% आमचं काम त्यामध्ये संपलेलं आहे. त्याचा तुम्हाला रिझल्टही आता मगाशी सांगितल्याप्रमाणे जास्तीत जास्त 15-20 दिवसात तुम्हाला भेटणार आहे आपलं. त्याचबरोबर आपण इष्टांक वाढवण्यासाठीचे जे आपले प्रयत्न चालू आहे, म्हणजे EKYC मध्ये जिल्ह्याची EKYC 72% आहे, त्यामध्ये आपली जुन्नर तालुक्याची पण 74% होते. परंतु जुन्नर तालुका संख्येने जास्त असल्यामुळे म्हणजे शिल्लक KYC मध्ये जे संख्या जी आहे ती सर्वात जास्त आपल्या तालुक्यातली आहे. मागच्या मीटिंगला कलेक्टर साहेबांनी याच्या बाबतीत ज्यावेळेस आम्हाला सांगितलं तर आम्ही प्रामुख्यानं मी ऑनलाईन आमच्या काही लोवेस्ट असलेल्या दुकानदारांची आम्ही मीटिंग घेतलेली आहे. आज त्याचा मी रिव्ह्यू घेऊन पुन्हा त्यामध्ये मी फार क्लिअर सांगितलेलं आहे दुकानदारांना पण, याच्यामध्ये ज्या दुकानदारांची KYC होणार नाही ते दुकान आम्ही दुकानाचा प्रस्ताव रद्द करण्यासाठी मी स्वतः पाठवणार आहे. कारण याच्यामध्ये EKYC मी मगाशी त्याच्याबद्दल माहिती दिलेली होती तुम्हाला, त्यामध्ये EKYC तुम्ही 100% करून घ्या. याच्यातनं तुम्हाला जास्तीत जास्त लोकांना रेशनिंगचे जे काही शासनाचे लाभ असतील ते तुम्हाला मिळणार आहे. नवीन लोकांना त्यामध्ये इष्टांक देण्यासाठी आपल्याला योग्य ठरणार आहे. त्यामुळे रेशनिंगच्या बाबतीतल्या आम्ही म्हणजे आता एक सांगतो की 75 ते 80% बऱ्यापैकी आम्ही तक्रारी कमी करत आलेलो आहे. परंतु याच्यामध्ये अजूनही आमच्याकडनं जर काही राहिलं असेल तर मी या माध्यमातून या ठिकाणचं तुम्ही द्या, परंतु आपल्या गावात आता बरेचसे पदाधिकारी आहेत, आमच्याकडे काही तुमचे लोक येत असतील किंवा प्रतिनिधी असतील त्यांच्यामार्फत पण तुम्हाला काही जर रेशनिंगच्या बाबतीतलं जर काही तक्रारी असतील तर त्या आम्हाला याच्यामध्ये निश्चित सांगा. त्याचप्रमाणे आता ॲग्रीस्टॅकच्या बाबतीत मी म्हणजे पहिल्यांदा सर्व तालुक्याचा अभिनंदन करेन. त्याची जी म्हणजे पंतप्रधानांचा हा मोठा प्रोजेक्ट होता ॲग्रीस्टॅक, म्हणजे मध्ये शेतकरी नोंदणी क्रमांक आम्ही तुमच्याकडनं काढून घेतलेला आहे. आपल्याला जिल्ह्यामध्ये आपल्याला मी सांगू इच्छितो की 82% काम आपलं जुन्नरमध्ये झालेलं आहे, बाकी सर्व तालुक्यांचं काम हे 50-55%. याच्यामध्ये तुमचं सहकार्य भेटलं म्हणजे मी कायम सांगत असतो की प्रशासनाच्या ज्या सर्व काही स्कीम असतील किंवा काही असतील की याच्यामध्ये जोपर्यंत लोकसहभाग आम्हाला मिळत नाही आणि तुमची मदत मिळत नाही तोपर्यंत ती योजना सक्सेसफुल होत नाही. ह्याच्यामध्ये आपल्याकडं 82% ऑलरेडी शेतकरी नोंदणीचं काम झालेलं आहे, अजूनही काही शेतकऱ्यांचं राहिलेलं आहे. याच्यामध्ये मी आता काय झालेलं आहे, आता तुम्हाला अडचणी लक्षात आल्या असतील, सुरुवातीला आम्ही जे सांगत होतो, आता तुम्ही ज्या पण ठिकाणी शेतकरी जातोय त्या ठिकाणी शेतकऱ्याला त्याचा शेतकरी नोंदणी क्रमांक मागितला जातो. शेतकरी फार्मर ID जर असेल तरच तुम्हाला इथं पुढं आता पुढच्या स्कीम मिळणार आहे. तुम्हाला फार PM किसान सन्मान योजनेपासून सर्व काही तुमच्या ज्या योजना आहेत म्हणजे ज्याचं नाव सातबाऱ्यावर आहे त्यांनी त्याचा शेतकरी ID क्रमांक हा काढला पाहिजे. आपल्याकडं विशेषतः जुन्नरमध्ये आपल्याकडं काम फार चांगलं झालेलं आहे. याच्यामध्ये जवळजवळ आपण 82% गेलेलो आहे, परंतु याच्यामध्ये आपलं 90% काम होऊ शकतं, कारण आपल्याकडं जवळजवळ 98% शेतकरी हा म्हणजे प्रत्येकजण हा शेतकरीच आहे, म्हणजे त्याचं प्रामुख्यानं कुटुंब जे चालतं तो छोटा शेतकरी असो किंवा मोठा शेतकरी असो. त्यामुळं ॲग्रीस्टॅक योजना ही आपल्या तालुक्यासाठी फार महत्त्वाची आहे. त्यामध्ये जास्ती म्हणजे शासनाने GR काढल्या, 20 मे 2025ला शासनाने रस्त्यांच्या बाबतीत GR काढल्या, परंतु मी आपल्या शिवारात पण बऱ्याच ठिकाणी रस्त्यांना आलो होतो. या ठिकाणी मला आपल्याला सांगायला म्हणजे असं वाटतं की आम्ही सर्वच प्रशासकीय अधिकारी हे शेतकरी कुटुंबातले, म्हणजे तुमचे मोजणी ऑफिसर असतील, तहसीलदार असतील, BDO म्हणजे पंचायत समितीचे, की प्रत्येकाला प्रत्येकाच्या अडचणी माहिती आहे. आता काय होतं की आपल्याकडं धारण क्षेत्र निश्चित कमी आहे. जुन्नर तालुक्याचं जर धारण क्षेत्र पाहिलं तर ते ॲव्हरेज 0.35 हेक्टर आहे, म्हणजे 35 गुंठे प्रत्येकाला सातबारावर क्षेत्र आहे. त्यात बरंचसं याच्यामुळे तुम्ही तुमच्या तुमच्यातच आणि तुमचं जसजसं आपण पुढं जातोय तसतसं जे पहिल्यांदा एक कुटुंब होतं एकाचे 3 झाले, असं तुमच्यामध्ये आता जसजसं कुटुंब विस्तारत झालंय की तसतसं तुमचा जमिनीचा तुकडा कमी कमी होत चाललाय.
परंतु मी कायम सांगत असतो की ज्यावेळेस मी बऱ्याच ठिकाणी असं पाहिलेलं आहे, जो रस्ता देतो शासनाने आता 12 फूट रस्ता द्यायला लावलेला आहे, आम्ही असं म्हणत नाही, पण ज्यावेळेस तुम्ही आमच्याकडं लिगली ज्यावेळेस आमच्याकडं ह्याला येताल, केसला येताल, तर त्यावेळेस आम्ही शासन निर्णयाप्रमाणे 12 फूटच देऊ. त्या प्रक्रियेमध्ये तुमचं अधिकचं क्षेत्र जाणार आहे. परंतु माझी ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला अशी विनंती राहील की माझ्याकडं ज्यावेळेस तुम्ही केस चालवता किंवा मोजणीकडं तुम्ही जाता की ह्या मोजणीला जे तुम्ही पैसे घालवता किंवा आमच्याकडं केस 2-2 3-3 महिने चालते, त्यामध्ये माझा निकाल लागला का परत पुढचा कोणतरी अपिलात जातो, त्यामध्ये वकिलांच्या फी वगैरे ह्याचा जर तुम्ही विचार केला तर तुम्ही जे क्षेत्र वाचवताय म्हणजे 1 गुंठा, 1.5 गुंठा, 2 गुंठा, तुमच्या इच्छेतल्या जमिनींची जर किंमत पाहिली तर त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने रक्कम तुम्ही तुमच्या जाण्या येण्यामध्ये किंवा कोर्ट कचेऱ्यांमध्ये तुम्हाला वकिलांना फी द्यावी लागते, मोजणीचे पैसे भरावे लागते. की ह्या राहील की गाव पातळीवर जेवढे तुम्हाला रस्त्याचे तंटे जर तुम्हाला सोडवता आले किंवा एखादा रस्ता, कारण तो जो मागत असतो शेतकरी तो काय तिथं स्वतःचा काही बंगला किंवा काही कंपनी, काही फॅक्टरी वगैरे त्याला टाकायची नसते, त्याचा शेतात असलेला माल फक्त त्याला बाहेर काढायचा असतो. लिटरली माझ्याकडे काही फोटो किंवा व्हिडिओ आहे, काही बांध आणि त्यामध्ये तो रस्त्याचं काम चालू असताना जो शेतकरी आदल्या दिवशी डोक्यावर कांदा काढणी चालू होती, कांद्याच्या गोण्या डोक्यावर घेऊन येत होता, दुसऱ्या दिवशी त्याचा ट्रॅक्टर तिथपर्यंत गेला. तेव्हा मला याच्यातनं विनंती, सर्वात जास्त केसेस ज्या रस्त्याच्या आहेत आणि ह्या रस्त्या केसेसमध्ये आमच्या लक्षात येते कोणी बाहेरचा माणूस आडवाआडवी करत नाही. एखादा जर कोणी डुंबरे असेल तर डुंबरे विरुद्ध डुंबरेच आहे किंवा फापळे विरुद्ध फापळेच आहे. म्हणजे हे तुमचे भांडणं तुम्ही आमच्यापर्यंत शक्यतो आणले नाही पाहिजे. ह्याच्यामध्ये फार झालं तर आता आपण मोजणी करायचं आहे, मोजणीच्या बाबतीत आम्ही तुम्हाला सर्वे नंबर निश्चित करून देतो किंवा पानंद रस्ते असतील, शिव रस्ते असतील, आणि मागणारा पण शेतकरी काय तुम्हाला तो डांबरी रस्ता करून मागत नसतो की त्या बनत असतो. किंवा आणि आपल्या भागात जर म्हणजे बाकीचं धारण क्षेत्रापेक्षा सर्वात मोठी आपत्ती जी जुन्नर तालुक्यात आहे ती बिबट्यांची आहे. म्हणजे तुम्हालाही लक्षात आलं पाहिजे. आता काय मी उदापूरला एका ठिकाणी गेलतो की अशा ठिकाणी रस्ते एकमेकांचे म्हणजे अडवण्याच्या याच्यामध्ये तुमचं असं झालेलं आहे की रस्त्याच्या बांधावर जे तुमच्याकडे गवत वगैरे जे झाडं उगवलेली आहेत ती पण तुम्ही काढत नाही. कारण भीती मी असं एक दोन जणांना असं विचारलं तर त्यांचं म्हणणं आहे की साहेब मी जर हा बांध साफ केला तर शेजारचा हळूहळू तो बांधाकडं सरकत राहतो. ही प्रामुख्याने या भागात मी विनंती करेल, कारण ह्या भागातल्याच रस्ता केसेस आणि विशेष म्हणजे अडवण्याचं प्रमाण जास्त जे आहे की ते ओतूर किंवा तुमचं पलीकडचा जो आमचा डिंगोर सजा आहे किंवा ह्या भागात जास्त आहे. म्हणजे जिथं शेती सदन आहे त्या ठिकाणी रस्ता अडवाअडवीचे प्रकार जास्त आहे, त्यामुळं शेतकरीच आहे, अडवणाराही शेतकरी आहे. मला आपल्याला विनंती आहे, शासनाने 2 ते 3 GR रस्त्याच्या बाबतीत काढल्या. शासनाची रस्त्याच्या बाबतीत फार चांगली भूमिका आहे आता, याचा तुम्ही जास्तीत जास्त फायदा करून घ्या. आणि जास्त उलट तुमचे अर्ज असे आले पाहिजे की साहेब आमचं सर्वे नंबर आम्हाला मोजून द्या, आम्हाला हा रस्ता पाणंद रस्ता आहे, हा रस्ता खुला करून द्या. म्हणजे लोकांनी एकत्रित आले पाहिजे सगळ्यांनी की आणि जास्तीत जास्त पाणंद रस्ते, शिव रस्ते खुले करण्याचे हे करा. आलदरेसारखं स्वतःहून रस्ते निघलेले आहे की याच्यामध्ये की त्यामुळं रस्ता हा भविष्यासाठी फार महत्त्वाचा आहे. नोंद असतील याच्या बाबतीत आम्ही गव्हर्नमेंटनी फार सिंपल प्रक्रिया केलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला तलाठी कार्यालय किंवा आमच्या चावडीमध्ये जायची काही गरज नाही. महासेवा केंद्रामध्ये तुम्ही ऑनलाईनही तो फॉर्म तुम्ही पाठवू शकता. मला सांगायला हे होईल की आता नोंदीच्या बाबतीत पण आपल्याकडं काही ठराविक हे झाले तर आपल्या ज्या नोंदी होते त्या नोंदींचा वेळ जो आहे म्हणजे खरेदी खताची नोंद असेल तर ती 15 दिवसानंतर, 15 दिवस पहिल्यांदा काही आपल्याला मान्य करता येत नाही, 15 दिवसानंतर जर हरकत नाही आली तर आपण मान्य करतो. त्याचा आपला जो आता तालुक्याचा जो ॲव्हरेज पिरियड आहे 12 यांचा तो 24 वर आला आहे. 1-2 मंडलाधिकाऱ्यांचा थोडा जास्त आहे, परंतु तो नवीनमध्ये नाही आहे. त्या जुन्या नोंदी काही ज्या पूर्वी हे झालेल्या आहे की त्याच्यामुळे तो आहे. आणि अनरजिस्टर्ड नोंदी ज्या आहेत म्हणजे तुमचे वारस नोंद असतील किंवा ई करार असतील, इकुम्या कमी करायचा असेल की असा तर नोंदीचा कालावधी जो तुमचा 11 दिवसांचा आलेला आहे, अजूनही तो कमी करण्याचा आमचा हरकत असेल तर तो हित संबंधित असला पाहिजे, म्हणजे त्याचं त्या सातबारावर नाव असलं पाहिजे तरच, म्हणजे कोणीतरी तिसरा येऊन याच्यामध्ये हरकत घेणार नाही आणि तशा हरकती आमच्याकडं कोणत्याही पद्धतीने स्वीकारल्या जाणार नाहीये. शिवरस्ते म्हणजे सार्वजनिक रस्ते, याच्यामध्ये तुमचे वैयक्तिक नाही, म्हणजे तुमचा वैयक्तिक सर्वे बांध असेल तर त्याला तुम्हाला फीज भरावं लागते, परंतु तुमचा सार्वजनिक रस्ता असेल, शिवरस्ता असेल, पानंद रस्ता असेल, याचे शिवरस्त्याच्या बाबतीत तुमच्या ग्रामपंचायतीने आम्हाला पत्र द्यायचं. आणि याच्यामध्ये आम्ही फक्त मी मॅडमचं आमचं ज्यावेळेस चर्चा झाली त्याच्यामध्ये आमचं असं म्हणणं आहे, शिवरस्त्याच्या बाबतीत शिवरस्ता फार मोठा असतो, परंतु काही ठिकाणी लोकांची स्वतःची संमती असते, परंतु काही गटांमध्येच फक्त तुम्हाला तिथं तक्रार असते. की माझी अशी विनंती राहील की शिवरस्त्याचं ज्यावेळेस तुम्ही आम्हाला ॲप्लिकेशन देता, मी मोजणी ऑफिसकडे देतो, मोजणी ऑफिसला तुम्हाला फक्त कोणत्या ठिकाणी अडचण आहे म्हणजे कोणत्या गटातले लोक शिव करून फायनल करून देत नाही तेवढं जर सांगितलं तर त्याला आपल्याला अजून स्पीड येईल याच्यामध्ये. आणि जे खुले होणार आहे त्याच्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या ह्याच्यातनं की कुशल आणि अकुशलचा जो आपला रोजगार हमीचा निधी असतो त्यामध्ये खडीकरणासाठीचा आपल्याला निधी दिला जातो. आपल्या तालुक्याचे ऑलरेडी याच्यामध्ये गेलेलं आहे. आपल्याकडे पण शिवरस्ते, पानंद रस्ते असतील ते याच्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त द्या. त्याचप्रकारे आता मग आपल्याकडं म्हणजे पायलट प्रोजेक्टवर आपल्या जिल्हाधिकारी साहेबांनी आणि जिल्हा परिषद CEO साहेब जे गजानन पाटील त्यांनी स्वतः इथं काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांना माहिती आहे की आपल्याकडे त्यांनी PM जनमन, PM आवास आणि तुमचा आरोग्य विभाग असेल, पाण्याच्या टाकी असेल, याच्यासाठी जागा मागणीच्या बाबतीत दर आठवड्याला आमचा आढावा होतो. आता याच्यामध्ये BDO साहेब, आता तुम्ही जो सांगितलं 103चा नक्की तो कसा आहे कसा आहे आणि त्यामध्ये काय याच्यात राहिलं तो एकदा मी चेक करतो. कातकरी समाजाला जो आम्हाला जिल्हा परिषद पद्धतीने आपलं टार्गेट पूर्ण झालेलं आहे, परंतु पाठीमागच्या आठवड्यात प्रांत साहेबांनी आणि आम्ही BDO साहेबांना स्वतः सांगितलं की जी कातकरी समाजाची यादी होती त्याच्या व्यतिरिक्त अजून जरी काही कातकरी समाज असतील किंवा ते राहिले असतील तर ते तुम्ही आम्हाला म्हणजे निदर्शनास आणून द्या. शासनाने प्रति घरकुल 5 ब्रास वाळू मोफत द्यायला सांगितलेलं आहे. आता आमच्याकडं जी आपल्या ह्याच्यामध्ये एम सँडच्या आपल्या तालुक्यामध्ये काही ठिकाणी परवाने दिले जाणार आहे आणि त्या एम सँडमध्ये घरकुलासाठी ज्या प्रत्येकाला 5 ब्रास मोफत वाळू द्यायची आहे ती एम सँडमधनं दिली जाणार आहे. त्यामुळे मी बाबतीत तर आमचं ऑलरेडी काम चालू आहे. दर महिन्याला मिटिंगा होत असतात. नवीन लाभार्थ्यांच्या बाबतीत काही जरी तक्रारी असतील तर त्या माझ्याकडे येत असतात. याच्या व्यतिरिक्त आपल्या जर काही तक्रारी असतील त्या पण तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. राबवले आहे. जिवंत सातबारा मोहिमेमध्ये आपल्याकडं ही मोहीम 1 एप्रिलला चालू झाली होती. त्यामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये आतापर्यंत जवळजवळ 2180 एवढं आपल्याला जिवंत सातबाऱ्यामध्ये अर्ज आले होते. आता जिवंत सातबारा म्हणजे काय की याच्यामध्ये बऱ्याच जणांना माहिती असेल, परंतु मी तुम्हाला सांगतो याच्यात जिवंत सातबारा म्हणजे बऱ्याच ठिकाणी काय झालेलं आहे, एखाद्या कुटुंबातला व्यक्ती मयत झाला आहे. हे शक्यतो जास्त कातकरी समाजात आहे. म्हणजे मी ज्यावेळेस बोरीला कॅम्प घेतला होता त्यावेळेस हे लक्षात आलं, कातकरी समाजाच्या बाबतीत हे जास्त झालेलं आहे. आपल्या बाकी लोकांमध्ये पण आहे, परंतु जिवंत सातबाऱ्यामध्ये एखादा व्यक्ती मयत झाला आहे, तो गेल्या 15-20 वर्षापूर्वीच मयत झाला आहे, अजूनही त्याचं नाव सातबाऱ्यावरच आहे. म्हणजे तो सातबारा आम्ही मयत झालाय असं म्हणतो आणि त्या सातबाऱ्याला आपल्याला जिवंत करायचं आहे. त्या जिवंत सातबाऱ्याच्या बाबतीत तुम्ही आमच्याकडे एक अर्ज द्या, वारसा मैताचा दाखला दिल्यानंतर आम्ही इमिजिएटली त्याच्यामध्ये मंडळ अधिकारी लेवललाच काम होत आहे, त्यामध्ये तात्काळ ते वारसांची चौकशी करतात आणि तो सातबारा आपण जिवंत करू. म्हणजे थोडक्यात त्याचं आलेलं आहे. मोजणी डिपार्टमेंटचे काय अर्ज असतील तर मोजणीचे लोक आहेत, पंचायत समितीचे आहेत, तहसीलचे सर्व संबंधित लोक आहेत, तसेच इतर विभागाचे पण MSCB असतील किंवा अजूनही काही विभाग असतील, तालुका कृषी अधिकारी यांचेही लोक या ठिकाणी आहेत. त्या सर्वांचा या ठिकाणी तुम्ही लाभ घेऊ शकता. आपल्या ओतूर परिसरामध्ये आता जी नवीन योजना जी आता मध्ये आपण कॅम्प घेतले, जे आपल्याला सांगितलं की याच्यामध्ये आपण याच्यामध्ये मी सर्वात महत्त्वाचं म्हणजे टेलिफोन म्हणजे फार मोबाईल टॉवरपासनं PWDचे रस्ते असतील, पंचायत समितीचे रस्ते असतील, म्हणजे धोरणात्मक पायाभूत संरचनेपासनं तुमच्या वैयक्तिक योजनांपर्यंतच्या लाभ होणार आहे. प्रत्येकाच्या घरातले लाईटपासनं सगळ्या म्हणजे इंटरनेटचं कनेक्शन प्रत्येक तुमच्या वाडी वस्तीवर जात आहे का याच्या बाबतीत पण याच्यामध्ये होणार आहे. त्यामुळे माध्यमातून होमस्टे म्हणजे आपल्याकडे पर्यटनच्या बाबतीत आहे की आता बऱ्याच ठिकाणी आपल्याला माहिती असं होमस्टेचं फार मोठ्या प्रमाणात अनुदान मिळत आहे. पर्यटन विभागाच्या माध्यमातून जर तुमचं शेतात वगैरे जर घर असेल, काही लोक मुंबईला राहत असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला होमस्टेसाठी तुम्हाला याच्यामध्ये सुविधा मिळणार आहे, ही संख्या वाढणार आहे. त्यामुळे पर्यटन विभागाच्या माध्यमातून तुम्ही होमस्टेचा लाभ याच्यामध्ये घ्या, अर्ज द्या. आजचा तर हे आहेत, पण याच्या व्यतिरिक्तही तुम्हाला इथनं पुढे काही आम्ही तहसीलला कायम असतोच, इथं मंडल अधिकारी असतात, आमचे ग्राम महसूल अधिकारी असतात, कोणत्याही डिपार्टमेंटच्या बाबतीत काही असेल तर तुम्ही आमच्याकडं संपर्क करा. आमच्याकडनं काही गोष्टी काही चुकत असतील, काही तक्रारी असतील त्या तुम्ही द्या.